जवळ आहे, जवळ आहे, ये जवळ. त्रास काय होतो तुम्हाला?
कंबरचा आहे, पाठीचा आहे, या पायाची अं, नस दुखते,
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर, कंबरचा, पाठीचा आणि बर ठीक.
हा, टाका दुखतात.
किती दिवसापासून हा त्रास?
बरेच दिवसापासून आहे.
बरं, श्वास मोकळा ठेवा, अंग हलकं, रिलॅक्स, घाबरू नका. पॉज कर, पॉज पॉज करता, पॉज काढायचं. ओके, काय झालं?
हो.
असू दे, असू दे, थोडं थांबा. हं. त्याच्यावर चालू राहू दे. हा, चालू राहू द्यायचं, ओरडू दे, किती ओरडले वगैरे, एक्स वाय ते सगळं येऊ दे. ठीक आहे?
हो.
आता असं आहे, इकडून काय वाजलं?
हळू आली कडकन.
बर, एवढे दिवस तुम्ही अं, याच्यामध्ये पाहत होते, आता प- आता हा, आता रिअल मध्ये
हो, व्हिडिओ व्हिडिओ पोराला फक्त आता रिअल आहे.
काय फील होत?
हलका हलका वाटायला थोडं.
वाटू राहिलं थोडं थोडं वाटतं का?
हो.
बरं ठीक आहे, ह्या साईडला मानाशी रिलॅक्स, बस ठीक आहे, बस सरळ स्ट्रेट मध्ये मान ठेवायची. उठून बस.
मीडियम साईजचं किती काय मीडियम साईजचं डायपर मोठा.
बस ठीक, स्टार्ट रेडी, ओके, बस असं राहू दे. बस ठीक आहे, चल पुढे. श्वास घ्या. ठीक, रिलॅक्स रिलॅक्स. काय त्रास कमी झाला?
थोडं हलकं हलकं वाटायला मला थोडं.
हा, कुठं वाटू राहिला हलका?
आता बाहेर येतो.
बॉडीमध्ये रिलॅक्स वाटतं का पण पहिल्यापेक्षा?
हो. थोडं.
आता तसं झोपा, इकडं इकडं पाय सोडायचे लगेच.